हाय फ्रेंड, कशा आहात सर्वजण? आजचा माझा आत्ता जो कारभार झालेला ना तो बरोबर माझ्या पायात आला. आत्ता कारभार झालेला म्हणजे स्टँड पडलं आणि स्टँडला एल ई डी असते ना, ही लाईट असते, ती लाईट तुटली आणि हे पण तुटलं. तर ह्याला ठेवून देऊया. आज ना छान अशी मी तयार झाले पैठणी साडी नेसून. तर ना साडी खास करण्यासाठी आज नेसले. आव जास्त आवरलेलं नाही आहे, मी तिकडं जाऊन आवरणार आहे त्याच्यामुळे. तर मला एका ठिकाणी बोलवले, तिकडे जाणार आहे मी. त्याच्या अगोदर ना म्हटलं थोडंसं साडी मला ही चांगली वाटते का, ही साडी असू दे का म्हणून म्हटलं व्हिडिओ बनवूया, नाहीतर मग चेंज करायला बरं. एकदम परवाच्या साड्या सगळ्या काढल्या होत्या ना, तर तेव्हा ह्या साडीला छान असतं धुवून इस्त्री करून वगैरे आणले, ड्राय क्लिनिंगला दिलं होतं. तर म्हटलं मग असू देत आजही. असा पण हा माझ्यावर कलर चांगला दिसतो, दिसतो की नाही कमेंट करून नक्की सांगा. मला ही जर अशी बरी वाटली साडी तर मी काय वन साईड वगैरे सोडणार नाही, मी डायरेक्ट पिनअप करणार आहे इकडे वरतीच, कारण की ह्याच्यासाठी ना साडीचा वन साईड सोडलं की हे एक एक हात अडकून पडतो, त्याच्यासाठी वन साईड असं सोडणार नाही आहे, पूर्ण पिनअप करून वरती लावणार आहे. आणि तेच म्हटलं अगोदर तुम्हाला दाखवू की बाबा ही असू देत. तर माझं अजून थोडंसं मेकअप पण करायचं आहे. मोठं मोठं आवरले मी, जास्त नाही आवरलेलं. तर मला पटकन कमेंट करून सांगा की असू दे का. मला जायचं आहे संध्याकाळी, आता दुपारचे एक वाज एक वाजले, तर ना मला जायचं आहे संध्याकाळी, जास्त म्हणजे साडेआठच्या दरम्यानच जायचं आहे. त्याच्या अगोदर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला साडी कलर चेंज करायला बरं. तर ना इकडे थोडंसं मी गजरा घालणार आहे, खरोखरचा गजरा घालणार आहे. हा माझा आंबाड्यासाठी मी आणला होता, ते तोच लावला आहे आत्ता. म्हणजे असंच फक्त साडी दाखवली तर तुम्ही म्हणणार काहीतरी दिसायला. मग म्हटलं हे म्हणजे असं माझं थोडंसं मला मराठमोळं असं लुक करायचं आहे, मराठमोळी असं लुक करायचं आहे. त्याच्यामुळे थोडंसं म्हटलं थोडं थोडंसं म्हणजे दाखवू तुम्हाला की माझा लुक थोडक्यात असा दिसेल, पूर्ण मेकअप वगैरे केला जरा भारी दिसेल. तर असू देत ना हा कलर. आज आज ना बाहेर काय रोडचं काम वगैरे काय पण चालू नाही, मिस्टर पण ऑफिसला गेलेत, भक्ती काय स्कूलवरून सॉरी क्लासवरून सकाळीच आले. गौरांग मित्राच्या घराचं वास्तुशांती आहे तर तो तिकडे गेला आहे. मग म्हटलं तोपर्यंत आपलं लुक दाखवूया तुम्हाला कसा दिसतो. फक्त प्लीज मला पटकन सांगा की मला म्हणजे संध्याकाळपर्यंत सांगितलं पटकन म्हणजे मला एक दोन तीन तास आहेत तुमच्याकडे. तर हा लुक असू दे का मला, हे हा लुकमधली साडी चांगली वाटेल का? म्हणजे हा कलर हा ह्या कलरमध्ये पैठणी आहे. पैठणी कांजीवरम साडीमध्ये मला पण एक घ्यायची होती, ती भेटली नव्हती म्हणून मी ही घेतली होती. तर असा थोडक्यात थोडासा माझा असा लुक आहे, चांगला वाटेल ना? कारण की खूप सारे लेडीज आहेत, व्हिडिओ मी बनवणार नाही आहे तिकडे, त्याच्यामुळं म्हटलं. दमले. जेवण झालं का तुमच्या सगळ्यांचं? माझं जेवण वगैरे झालं आहे. एक मिनटं जरासं फोन आता काढून हातात घेते, म्हणजे काय असू दे बसून वगैरे बोलायला येईल. हे काढ काढणार आहे मी, हे घालणार नाही आहे. डेलीचा नवरा घरात ठेवणार, ह्याला काढणार. तर थोडंसं मला ना पार्लरमध्ये जायला वेळच भेटला नाही, कारण की मला आत्ता फोन साडे दहा वाजता फोन आला की या इकडे म्हणून. तर त्याच्यामध्ये त्याच्यामुळे मला काही आवरायला किंवा कशाला वेळच नाही भेटला. आणि असं पण मी शक्यतो पार्लरमध्ये काय ॲब्रो करण्यासाठीच जाते, बाकीचं काय मी अजून कधीच फेशियल वगैरे असं काही ट्रीटमेंट एकदा या ह्याच्या मे महिन्यात यात्रेच्या वेळेला घरगुतीच फेशियल केला होता, पण असं हे नाही केलेले. तर त्याच्यामुळं म्हटलं आज थोडंसं पहिलं मला माहीत असतं ना तर मी थोडंसं पार्लरमध्ये जाऊन वगैरे थोडीशी तयार झाली असते, पण शॉर्ट नोटीस आलेला आहे. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा जेवण झालं का. आणि माझं तरी झालं आहे जेवण. जेवूनच मग म्हटलं थोडंसं दाखवूया लुक. बघती पण नाही, अजून बांगड्या घालायच्या आहेत, बांगडीचं ते काय घालायचं माहीत नाही आहे, कुठल्या कलरच्या बांगड्या घालायच्या आहेत. मला तरी असं वाटतंय की बाबा चुडा भरलेला ग्रीन कलरचा भारी बरा, पण आता बघू. ग. आवाज आला काय? कपाट अड अडकायला लागलं. इकडं भक्तीची बाहुली, पंखा वगैरे सगळं बाकीचं आहे. तर असा लुक राहू दे का ते पण सांगा. पुन्हा आज ना तिकडे एक मिनटं फोन काढतेच. आज ना तिकडे गेल्यानंतर मला काय व्हिडिओ बनवणं शक्य नाही आणि मी बनवणार पण नाही आहे तिकडे. ऐक तिकडे नाही बनवणार आहे, कशाला उगीच हो नाही. ज्या ठिकाणी पहिलंच इंटिमेशन दिलं असतं की मॅडम व्हिडिओ वगैरे नको, कारण की त्यांचं शूट बहुतेक ते करणार आहेत वाटतं. मग कशाला आपण आणि गोंधळ घालायचं त्यांच्या कार्यक्रमामध्ये. आपल्या घरचा कार्यक्रम असला की चालतं.
मी शक्यतो असं म्हणून माझ्या बाहेरचे व्हिडिओ जास्त होत नाहीत. मी दुसऱ्याला त्रास होईल असं काही करायला बघत नाही, कारण आपल्यामुळं कोणालाही त्रास होत. मी छोटं स्टँड केलं. अरे देवा, हे आणि का आलं.